सुंदर शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं सहकार महर्षी कैलासाशी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त सहकार महर्षी केसरी अकलूचकरांचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा सूर्याच्या साक्षीनं संपन्न झाला आणि त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय आजच्या या मैदानातील उत्तेजनाचा बक्षाचे मानखरे तनिष्का सागर मुरू बापू साहेब आंबेडकर वडकी पुणे या गाडीला उत्तेजनाचा बक्षी देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे आज या मैदानातील आठ नंबरचे मानकरी आठवा क्रमांकाचा मान आता आज क्रमांक एक व धावलेली गाडी वाचताच माणिक बापू वाघमोळे माळशिरस या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली पहलवान वाजताच माणिक बापू वाघमोळे माळशिरस यांचा नाग्या पाहला आणि त्याच्यासोबत भाऊसाहेब पवार दीपक पवार राजुरी आणि रामभाऊ शिंदे गुरसारे यांचा राजुरी एक्सप्रेस चेअरमन पाला चेअरमन आणि नाग्याच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी सहकार महर्षी केसरी अकलुचकरांच्या मैदानातील सात नंबरचा मान भटकवला सातव्या क्रमांकाचे मानकर धरले तास क्रमांक पाच व दौलेली गाडी लालासाहेब पाटोळे धरमपुरे या गाडीचा सातवा क्रमांकला सुंदर अशी गाडी पाहिली लालासाहेब पाटोळे धर्मपुरी यांचा चिम्या आणि तुझ्यासोबत पिंटू पाटील ढैगाव यांचा गजा चिम्या आणि गजा पाहाय या सहकार महर्षी केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी सहकार महर्षी केसरी मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील हडवली कल्याण आणि माजी नगराध्यक्ष आकाश काका शीत माळशिरस या गाडीचा सहावा क्रमांक अशी गाडी पाहली आई गावदेव प्रसन्न कुमार राहुलबाई पाटील आरेवली कल्याण यांचा बिंजोरचा बेहताज वाशाह आणि माजी नगराध्यक्ष आकाश काका शीत माळ यांचा मथुर पाल आणि त्याच्यासोबत शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी दिनकर सेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या बावऱ्या आणि मथुर आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी सहकार महर्ष केसरी अकलोजकरांचा मैदाना या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक तीन व धावलेली गाडी तुळजाव आणि प्रसन जीवन खराटे लाटे बारामती या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली आई तुळजा भावानीपासून श्राव्या जीवनसे खलाटे लाटे सूरज शिंदे फौजी आणि शरीयत आड्डा यांचा या ठिकाणी बॉम्ब पळाला आणि त्याच्यासोबत हरिश्चंद्र लक्ष्मण गोरड रावल्या ग्रुप कचरेवाडी महाशिरस यांचा पिस्टन पाळाला पिस्टन आणि बॉम्ब आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवडा आज संपन्न झालेला मैदानातील चार नंबरचा मानकरी राहिला आता आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी अमोल रायगोडे सत्याहत्तर सत्यात्तरसाळे सुंदरची गाडी पळाली अमोल लायगुडे गुरसाई सत्याहत्तर सत्याहत्तर पप्पू शेठ माने आणि माय शिरसकर यांचा देवा पाहला आणि त्याच्यासोबत देवान अमित पाटील सुपणे पैलवान पृथ्वीराज धनेश शेख दिंबळे पीयू आशिष पाटील तोंडरे पणवेल यांची टिटवी पळाली टिटवी आणि देवा अच्छा या सहकार महर्षी केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी अच्छा या मैदानातील तीन नंबरचा मान तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ढरले तर आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी शिवराय श्रीराम पालवे सदाशिव नगर शिव डेरी या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहली बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर या ठिकाणी आज या ठिकाणी या नंद्याचं नाव चर्चेत आलं अशी गाडी पाहली उजवीला ला पाहला शिवजी श्रीराम पालवे सदाशुनगर पुरंदावडे यांचा उजवीला पाला नंद्या आणि डावीला पाला शिवम डेरी फार्म महिगाव यांचा पाखऱ्या नंद्या आणि पाखऱ्या आजच्या या सहकार महर्षी केजरी किताबाचे के तृतीय क्रमांकाची मानकरी केली संजू ड्रायव्हर बनगरखोरी आणि आजच्या या मैदानामध्ये फायनल साठी एक आणि दोन क्रमांकासाठी अटी तटीची लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठेवला पाच क्रमांक सात वर धावलेली गाडी त्रिलोकाचा धणी शिवशुभ प्रसन्न मामाभाचे जुगलबंदी या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर अशी गाडी पाहली भारत वळकुंदे निमगाव आणि पैलवान दत्ताभाऊ मगर यांचा सावकार पाहला आणि त्याच्यासोबत चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा बाळासाहेब माने आणि बाबूशेठ माने घरणीगी यांचा राजा पाहला राजा आणि सावकार अच्छा या सहकार महर्षी केसरी पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले आखो ड्रायव्हर आपसिंग कराणी आणि या संपन्न झालेल्या मैदानातील सहकार महर्षी केसरी मैदानातील एक नंबरचा मानखरी तास क्रमांक चार व धावलेली गाडी ना साहेब रसन मोलचे शे तुम्हा सुसगाव अजित जगताप आणि अमरचे शे जगताप कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांक करा सुंदर अशी गाडी पाहली या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवदूत म्हणून ज्या बैलाला संबोधन आहे असा नाथ साहेब सुजगाव अर्णव साळुंखे स्वामी साई सचिन शेठ घरत कलाव यांचा दशमिंद केसरी बकासूर पाहला आणि त्याच्या सोबत पळाला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप आणि माजी सरपंच अमर शेठ जगताप कारुंडे यांचा चिक्या पाहला चिक्या आणि बकासूर अच्छा या सहकार महर्षी केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छुंद्र गडकर विजेऱ्या सरोवर गाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांच या मैदानाच्या अजक मानणे श्री विजय गणेश मंडळ ट्रस्ट लिमिटेड शंकरनगर आखलूज यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद